मराठी माणसाला पैसे परत फेडण्याची जेव्हा मानसिकता बनेल तेव्हा त्यांनी बिझनेस चालू करावा. क्लिअर आहे. आणि दुसरं, त्याच्यातच त्याला कॅश मॅनेजमेंट हे जमलं पाहिजे, जमलंच पाहिजे. म्हणजे तुम्ही असं म्हणू नका मला जमलं. ठीक आहे, एक वर्ष 2 वर्ष शिका कुठेही, पण सिम्पल फंडामेंटल आहे. सिम्पल, 100 रुपये आले, 80 खर्च झाले, 20 राहिले, हे तरी कळालं पाहिजे.
मी त्याला गमतीने असं म्हणतो की you must learn the art of romancing with your balance sheet.
Yes.
तुम्हाला ते छान, म्हणजे ते त्याला ऑप्शन नाही आहे. म्हणजे जसं माझ्याच याला मी की मग माझं पॅशन नाही आहे बॅलन्स शीट वाचणं असं तू म्हणू शकत नाही. तुला धंदा करायचा असेल तर ते एक स्किल आहे जे तुला शिकायला लागेल. त्याचे बारीक सारीक हे जे आहेत ते नीट समजून घ्यावे लागतील. खूप जण असे आहेत की त्याला धंदा करताना बघितलं ना की असं त्याची कीव येते. नोकरी करताना जास्त कमवत होता, ह्या काय कुठे येऊन पडलाय की याला सारखे बँका फोन करतात, याला लोकांचे फोन अवॉइड करायला लागतात, याला सतत कोणीतरी पैसे मागायला येतात. सप्लायरने उधार दिले नाही तर मी सप्लायरकडून हा उधार घेतो, समोरच्याची उधारी याला वसूल करता येत नाही. सो हा कायम पैशाच्या त्रासामध्ये असतो. याचं काय चुकतं आहे हे आहेच.